आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
यावरती माहिती मिळाली की काही घरगुती समस्यांचे निराकरण वगैरे होते, तर आम्हाला असं समज झाला की मेडिटेशन वगैरे करत असेल किंवा काही आयुर्वेदिक औषध वगैरे असेल या बाबांकडे. तर माझी बहीण त्या ठिकाणी पोहोचली. तिथलं एकंदरीत वातावरण आम्ही पाहिलं तर आम्हाला असं वाटलं की आपण काहीतरी चुकीच्या ठिकाणी आलोय, असं योग्य नाही वाटत तिथलं वातावरण, निघून जावं असं वाटलं. तर म्हणलं इतक्या लांब आलोच आता बघून तरी जाऊ नक्की काय प्रकार आहे तो. तर मग माझ्या बहिणीने तिचा नंबर लावला. आधीच सर त्यांचे काय शंभर रुपये काय नोंदणी असेल फी ती ती भरली. त्यानंतर तिचा नंबर आल्यानंतर मग साधारण दोन अडीचच्या नंबर दोन अडीच दुपारी नंतर तिचा नंबर आला पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी. त्यानंतर मग ती तिला आतमध्ये कुटीमध्ये बोलवलं. एक बाहेर हिरवा पडद्यामध्ये अशी कुटी बनवली आहे, त्याच्या आतमध्ये एक अंधारमय कुटी आहे छोटीशी. तिथं तो एक बाबा बसलेला होता, धोती घालून आणि डोक्यावर पूर्ण असं फडकं घालून, चेहरा पूर्ण त्यांनी झाकलेला होता त्याचा, दाखवतच नव्हता चेहरा त्याचा अजिबात. आणि तो असं वेगळाच कन्नड नाही, तमिळ नाही, बंगाली नाही, वेगळ्याच भाषेमध्ये बोलत होता. आणि त्याच्या साथीदार त्याला एक ट्रान्सलेट करून इतर लोकांना माहिती सांगत होता की ते बाबांचं काय म्हणणं आहे ते. अशा प्रकारे ते ट्रान्सलेशन करून सांगत होते लोकांना माहिती. तर माझ्या बहिणीचा प्रॉब्लेम सांगितला, तिचा घरगुती काही प्रॉब्लेम होता तो. त्यानंतर ते बाबांनी म्हटले की तुला बाहेरची हवा आहे, तुला तुझा उतारा करा करावा लागेल, तू असं दर सोमवारी ये म्हणे उतारा करायला. आणि ताडकन उठून तिला डायरेक्टच त्याच्या हातामध्ये काठी होती आणि एक झाडू होता ठेवलेला मोठा लांब दांड्याचा, त्या झाडून तिच्या डोक्यामध्ये दोन तीन फटके फटाफट मारायला सुरुवात केली काही काळाच्या आत क्षणातच. लगेच काठी घेतली, काठीने तिच्या दंडावर, दोन्ही दंडावर आणि पाठीवर फटके मारले चार पाच. मग तिने लगेच ती ओरडली की तुम्ही असं कसं काय बायकांना हात मारता, ही कशी तुमची पद्धत उपचाराची, अशी तिने विरोध केला, प्रतिकार केला. मग त्याने लगेच ग्लासभर पाणी घेतलं, तिच्या तोंडावर शिंपडून मारलं अंगाऱ्याचं पाणी. मग ह्या सगळ्या प्रकारे ती उठली तिथून आणि उठून जाऊन थोडंसं तिला एकदम व्हायबल झाल्यासारखं झालं. शेजारी जाऊन पडली ती पाच दहा मिनिटाच्या अंतरावरती. आणि ती म्हणली की मी आता तुमची पोलीस स्टेशनला तक्रारच करणार इथून जाऊन, तुमचा असा उपचार मला काय पटलेला नाही अजिबात. तर मग त्यानंतर मग त्यांनी तिला अशा अंधश्रद्धा धमक्या दिल्या की तुझा ॲक्सिडेंट करून घडून आणेल मी, तुला रक्ताच्या उलट्या होतील किंवा तुझं इथं तुझ्या घरी इडापिडा सोडल, अशा प्रकारे त्यांनी तिला धमक्या दिल्या. आणि तिथून उठून ती थोडीशी ग्लानी वगैरे तिथून व्हायबल झाली, एकदम दुपारी ऊन होतं, उन्हाचा तडाखा होता, त्याच्यामुळं मग तिथून ती बाहेर पडली. मला थोडंसं मी बाहेरच होते उभी तिथं, ती मला सगळी हकीकत सांगितली, मी डोळ्यांनी पाहिली ती हकीकत. आणि न त्यानंतर मग आम्ही असं ठरवलं की हे जे घडले आम्हाला अजिबात पटलं नाही, ह्याने पूर्ण आपली फसवणूक केलेली अशा प्रकारे आपली, असे अशा प्रकारचा उपचार करून किंवा महिलांना मारझोड करून अशा असला कुठला ह्याचा उपचार हा आम्हाला आज बिलकुल पटलं नाही ह्या गोष्टी त्याच्या. त्यामुळं मग आम्ही असं ठरवलं की राजूर पोलीस स्टेशनमध्ये आपण तक्रार करावी. म्हणून आम्ही राजूर पोलीस चौकी येथे गेलो. तर तिथे <clears throat> पहिल्या वेळेस आमचा गुन्हा नोंदवला नाही गेला, कारण थोडंसं बाबांचं काही असेल काही राजकीय रिलेशन वगैरे काही किंवा काही कारणामुळं, आणि व्हेरिफिकेशन करावं लागेल असे पोलिसांनी आम्हाला सांगितलं. त्यानंतर शनिवारी आम्ही एस पी साहेबांकडे आलो जालना येथे, माननीय ॲडिशनल साहेब एस पी साहेब नोपारे साहेब यांच्याकडं. तर त्यांना आम्ही तक्रारी अर्ज दिला की आम्हाला अशी मारहाण सुद्धा आमची तक्रार घेतली गेली नाहीये.
त्यानंतर एस पी साहेबांनी मग संजय आहिरे साहेब माननीय पी आय आहेत ते राजुरी पोलीस स्टेशन हसनाबाद इथले, तर त्यांना फोन करून सांगितलं की तुम्ही व्हेरिफिकेशन करून घ्या किंवा ते इथं सगळ्या प्रकार चालतो का ते व्हेरीफाय करून घ्या आणि मला कळवा. त्यानंतर त्यांच्या आदेशाने मग माननीय पी आय आहिरे साहेबांनी ते जाऊन सगळी चौकशी केली, डमी डमी पाठवले, स्टिंग ऑपरेशन केलं. तर त्यांनी तिथले काही व्हिडिओ काढून आणले. तर त्यांना असं दिसलं की अंधश्रद्धा गोष्टी तिथं घडतायत, केळी भजी वगैरे देणं किंवा बिडीच्या राखेपासून रा बिडीच्या राखेपासून अंगारा बनवणे, तो लोकांना खायला घालणे, मारझोड करणे, चापकाने फटके मारणे, अशा प्रकारच्या त्यांना गोष्टी दिसून आल्या त्या व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर मग बाबांनी थोडंसं बाबा थोडेसे अलर्टच झाले, गुणवंत बाबा सोमनाथ ढाकणे, त्यांनी थोडंसं मग महिलांना थोडंसं लांब बसायला सुरुवात केली. हे सगळ्या गोष्टी त्यांना थोड्या माहिती झाल्यापासून. आणि त्यानंतर मग पुन्हा मग आम्ही एस पी साहेबांकडे आलो की ॲक्शन त्वरित घ्यावी आरोपी विरुद्ध, आरोपी सुटला तर काहीच होणार नाही किंवा पुरावे नष्ट वगैरे करू शकतो आरोपी. त्यानंतर मग एस पी साहेबांनी मग आम्हाला पुन्हा आहिरे साहेबांना कॉन्टॅक्ट करायला सांगितलं. आहिरे साहेबांनी मग आम्हाला बोलवलं हसनाबाद पोलीस स्टेशन येथे आणि चौकशी करून मग आरोपी विरुद्ध एफ आय आर नोंदवली. एफ आय आर नोंदवल्यानंतर आमचं असं म्हणणं आहे की आता तात्काळ आरोपीची चौकशी होऊन निष्पक्षपणे पोलिसांनी त्याच्यावर कारवाई करावी.
तुम्ही जाहिरात कुठे पाहिली होती त्यांची?
सोशल मीडियावरती तिच्या व्हॉट्सअप मोबाईलवरती तिला मेसेज आला होता एक अननोन नंबरवरून, गळेपडूपणाचाच मेसेज होता तो एक प्रकारचा की गुणवंत बाबाचा संचार भरलेला आहे ह्या दिवशी ह्या तारखेला, तुमच्या काय घरगुती अडचणी असतील तर तुम्ही अवश्य येऊन एकदा भेट द्या, अशा प्रकारचा आम्हाला मेसेज आला होता.
बरं, मग कुठल्या नंबरवरून आला तो काही सांगता येईल का? एफ I आरमध्ये दिला आहे नंबर तुम्ही तो?
number नंबर नाही एफ I आरमध्ये दिलेला, अननोन नंबर होता तो.
नाही, तुमच्याकडे अननोन असेल पण कुठून तरी नंबर तर आला असेल ना त्याच्यावर व्हॉट्सअपला?
आणि सध्या माझ्याकडे नाही तो नंबर, फिर्यादीकडे असेल.
बरं, तिथं जे ट्रान्सलेट करत होते ते कुठल्या भाषेतून कुठल्या भाषेत ट्रान्सलेट करत होते का तो मुका आहे?
ट्रान्सलेट मराठीतून करत होते, जे ट्रान्सलेशन करतो मराठीत करत होते, पण जे सांगत होते गुणवंत बाबा ॲक्च्युअलमध्ये ते कुठलीच भाषा कळत नव्हती. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तामिळ वाटत नव्हती, तेलुगू वाटत नव्हती, बंगाली वाटत होती, वेगळीच भाषा होती ती. ह्या प्रकारचं कुठले वर्डिंग त्याच्यामध्ये नव्हतं.
आत्तापर्यंतच्या रेकॉर्डमध्ये एफ आय आरमध्ये ज्या मोबाईलवरून तक्रारी येतात, कोणाला धमक्या येतात, कोणाला जे काय प्रकार होतात, त्या संबंधित मोबाईलचा नंबर असतो. तुमच्याकडे तो नंबरच नाही एफ आय आरमध्ये. पोलिसांनी विचारलं नाही का तुम्हाला?
नाही नंबर आम्ही आम्ही मेसेज दाखवला पोलिसांना, ह्या नंबरवरून आम्हाला मेसेज आला होता म्हणून, पण नंबर त्यांनी मेन्शन नसेल केला एफ आय आरमध्ये, पण आम्ही स्वतः मेसेज दाखवला पोलिसांना.
तुम्ही आताही आम्हाला नंबर सांगू शकता ना, तो कोणत्या नंबरवरून आला ते
मॅडम,
नंबर? एक मिनिट, एक एक मिनिट बोले सर, काय सांगता येईल? तुमच्याकडे नंबर नाही आहे का तो?
नंबर नाही माझ्याकडं,
मग ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे आलेला आहे मोबाईल ते तो नंबर तुम्ही द्यायला पाहिजे आम्हाला.
त्यांच्याकडे असेल नंबर, फिर्यादीकडे असेल नंबर, देऊ ना पुढच्या वेळेस देऊ आम्ही.
पुढच्या वेळेस म्हणजे आता परत तुम्हाला तिथे जाऊन तक्रार करावी लागेल, परत ते सगळं करावं लागेल, मग पुढच्या वेळेस देता येईल.
ते स्टिंग कधी केले पोलिसांनी?
हां.
स्टिंग सोळा सतराला केलं आणि मागच्या गुरुवारी केलं, मागच्या गुरुवारी.
मागच्या मागच्या गुरुवारी, आता मागच्या गुरुवारी पण आणि मागच्या सोमवारी पण.